बुधवार पेठेतील श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंती उत्सवानिमित्त मंदिरासमोर श्री दत्त कला मंच येथे आयोजित कार्यक्रमात ट्रस्टच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन स्वामी मकरंदनाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा गायक विराज कदम, सावनी सोमवंशी, क्षितिजा साळुंके व गिरिजा साळुंके यांच्या भक्ती संगीत कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य उदय शेठ, सी ए अमोल दाता, ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, कोषाध्यक्ष युवराज गाडवे, उपउत्सव प्रमुख अक्षय हलवाई, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर पराग काळकर, राजेंद्र बलकवडे आदी उपस्थित होते. स्वामी मकरंदनाथ महाराज म्हणाले, दिनदर्शिकेचे प्रकाशन अनेक जण करतात, परंतु या ट्रस्टच्या दिनदर्शिकेचे विशेष महत्त्व याकरता आहे. यामध्ये प्रत्येक हिंदू सण आणि वाराचे महत्त्व सांगितले आहे. त्याचा उपयोग प्रत्येकाला नक्कीच होईल. यावेळी त्यांनी कार्यक्रमात गायन करणाऱ्या युवा कलाकारांचे विशेष कौतुक देखील केले. स्वामी कृपा कधी करणार, निघालो घेऊनी दत्तांची पालखी अशा भक्तिगीतांनी दत्त मंदिराचा परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. संगीताच्या सुरावटींसोबतच भाविकांच्या टाळ्यांचा आणि जय गुरुदत्त घोषाने वातावरण भक्तिमय झाले, तर युवा कलाकारांनी सादर केलेल्या सुरेल भक्तिगीतांनी उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले.
ही दत्त महाराजांची मी कृपा समजतो, तसंच सर्व विश्वस्त मंडळाचा मी आभारी आहे. या ट्रस्टनी जे कॅलेंडर प्रकाशित केलं त्या कॅलेंडरचा भाविकांना खूप चांगला उपयोग होईल आणि आपल्या हिंदू सण, वार आणि महत्त्व याकरता त्याचा खरंच लाभ सगळ्यांना होईल. मी आत्ता जे बसलो आणि माझ्यासमोर जे गायन झालं त्या गायकांचा मी आदर करतो. मी अशा प्रकारे रंगून जाऊन केलेलं गाणं ऐकून खरं म्हणजे भारावून गेलो आणि एवढा मोठा ऑर्केस्ट्रा, त्याच्यामध्ये वयाने लहान असलेली ही मुलं किती चांगल्या रीतीने गायली असं माझ्या मनात येत असतानाच या गायकांबद्दल मी काही बोलावं असं तुम्ही सांगितलं. उज्ज्वल भविष्य आहे. दत्त महाराजांच्या कृपेने त्यांचं गाण्यातलं करिअर देखील खूप चांगलं घडावं अशी मी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.